कृष्णा व पंचगंगेच्या तीरावर वसलेल्या 70 वर्षाची विश्वसनीय परंपरा असणाऱ्या कुरूंदवाड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या 22व्या सांगली जिल्ह्यातील माधवनगर येथील शाखेचा लोकार्पण सोहळा माधवनगर येथील आदिनाथ पतसंस्थेचे चेअरमन पोपटराव डोरले यांच्या हस्ते व माधवनगर ग्रामपंचायतचे सरपंच सौ अंजू शेखर तोरो यांच्या अध्यक्षतेखाली व अनेक प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत याप्रसंगी संपन्न झाला. याप्रसंगी बँकेचे चेअरमन प्रदीप पाटील यांनी बँकेच्या स्थापनेपासून आज तागायतची थोडक्यात माहिती दिली. शाखेच्या वाढीसाठी व्यापारी वर्गाने सहकार्य करण्याची विनंती केली. तसेच प्रमुख पाहुणे पोपटराव डोरले यांनी सहकारी संस्था चालवण्याबाबत येणाऱ्या अडचणी, कर्जदारांची बदलती मानसिकता याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. तर माधवनगरच्या सरपंच सौ अंजू शेखर तोरो यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात बँकेस व शाखेस शुभेच्छा देऊन शाखेस कोणतीही अडचण आल्यास आम्ही ती दूर करू असं आश्वासन दिलं. यानंतर बँकेचे ज्येष्ठ संचालक महादेव धनवडे यांनी सर्वांचे आभार मानले. त्यानंतर अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी माजी चेअरमन, ज्येष्ठ संचालक अरुण आलासे, मोना पचौगुले, इक्बाल पटवेगार, सौ दीपाली पाटील मॅडम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.